छत्रपती संभाजीनगर लोकसभा मी लढवावी अशी सर्व आग्रह मला संभाजीनगरवासियांनी धरला.
असलम.
आग्रा येथे शिवजयंती साजरी केल्यानंतर माझ्या सत्कार समारंभात सगळ्यांनी मला आग्रह धरला. त्या दृष्टिकोनातून मी जिल्ह्यामध्ये कामाला सुरुवात केली. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी दूरध्वनीवरून मला त्यावेळेस संपर्क साधला आणि साहेबांनी सांगितलं, विनोद, माझी इच्छा आहे तो महायुतीकडून निवडणूक लढवावी.
कसं करू आता?
त्या अनुषंगाने मी त्यांच्याकडे उमेदवारी मागितली. मी कालही बोललो, आजही जबाबदारीने आपल्या समोर सांगतो, मी राज्यातला पहिला उमेदवार आहे. जे घडलं ते खरं सांगेल, जे घडलं नाही ते खोटं मी बोलणार नाही. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांचीही तीव्र इच्छा होती विनोदला आपण उमेदवारी दिली पाहिजे. त्या अनुषंगाने त्या दोघांनी खूप प्रयत्न केले, परंतु छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन सन्माननीय विद्यमान आमदार व एक राज्यसभा सदस्य यांनी आपलं मत मांडलं. त्यांनी टोकाची भूमिका घेतली आणि मला उमेदवारी देऊ नये असा आग्रह त्या ठिकाणी धरला. परवाच्या दिवशी उद्योगमंत्री आदरणीय उदय सामंत साहेब मला भेटण्यासाठी आले. सामंत साहेबांनी मला सांगितलं की तुम्ही आता आमचं ऐकलं पाहिजे. मी त्यांना एक प्रश्न विचारला, ही निवडणूक मी इलेक्टिव्ह मेरिट्सवर मागतोय, आपण सर्वे करावा, सर्वेमध्ये मी जर निवडून येणार नसेल तर आपण मला उमेदवारी नाकारावी आणि सर्वेमध्ये जर मी जो उमेदवार आपण दिला त्यांच्यापेक्षा पुढे असेल तर आपण त्यांची उमेदवारी थांबवावी. त्यांनी स्पष्ट सांगितलं, हे माझ्या हातातल्या गोष्टी नाही, एक मित्र म्हणून मी तुला विनंती करतो. मी म्हणलं आपण माझ्या भावना कळवा. काल देखील रात्री माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबांशी माझं बोलणं झालं, दूरध्वनीवरून बोलणं झालं, उदय सामंत साहेबांशी बोलणं झालं. परंतु जिल्ह्यामध्ये फिरत असताना मला आज अभिमानाने सांगायचं, मी समाजाची चळवळ करत असताना इतर लोकांनी जे लाडाने प्रेमाने अठरा पगड जातीने मला जवळ घेतलं, सर्व जातीचे धर्माचे बॅरियर तोडून मला आशीर्वाद दिला, प्रचंड प्रतिसाद मला दाखवला.
मी सगळ्यांचे आभार तर मानलेच, परंतु या मागच्या दोन तीन दिवसामध्ये मी जी जे काही चर्चा सगळ्यांशी केली, सगळ्यांचं मत समजून घेतलं. सगळ्यांचं म्हणणं आहे, तुला आमचे प्रश्न कळलेले आहेत, तू आम्हाला उमेदवार म्हणून पाहिजे. परंतु जर मी अपक्ष उमेदवार म्हणून या रिंगणात राहिलो, मला विश्वास आहे मी निवडून येईल. जर याचा कदाचित माझी ताकद अपक्ष उमेदवार म्हणून पोचू शकली नाही, लोकांनी आशीर्वाद देण्याचं जरी ठरवलं परंतु मी निवडून येऊ शकलो नाही, तर मला येणाऱ्या पाच वर्ष माझ्यावर डाग लावून घ्यायचा नाही की तू यांना आणण्यासाठी उभा होता का, तू यांना पाडण्यासाठी उभा होता का. मला माझ्या जिल्ह्याचे प्रश्न कळलेले आहे. मी या उमेदवारीतनं, या रिंगणातनं माघार एकाच विषयावर घेतोय, मी कोणालाही समर्थन देत नाही. मी याचा अर्थ माझ्यासोबत जे जे प्रयत्न करत होते याचा नाव मी मी ठेवतोय. आम्ही कोणालाही समर्थन देत नाही, कोणासाठी निवडणुकीमध्ये थांबत नाही, कोणाचा प्रचार करण्यासाठी, कोणाला आणण्यासाठी किंवा कोणाला पाडण्यासाठी या निवडणुकीतून माघार घेत नाही. मला प्रश्न कळलेले आहे आणि उद्या सकाळपासून मी जिल्ह्यामध्ये प्रश्नांसाठी परत सगळ्यांशी संवाद साधणार आहे. सरकारसमोर निवेदनं द्यावं लागले, जे ज्या प्रकारचे आंदोलन करावं लागले, न्यायालयात जावं लागलं तर मी माझ्या जनतेसाठी, जिल्ह्याच्या छोट्या आणि मोठ्या समस्यांसाठी मी प्रयत्नशील राहील. मी सगळ्या जिल्ह्यातील ज्यांनी ज्यांनी मला आशीर्वाद दिला, पाठिंबा दिला, त्यांचे हात जोडून माफी मागतो, त्यांच्यासमोर नाक रगडतो की तुमच्या शब्दाला मी खरा ठरू शकलो नाही, परंतु माझी अडचण अशी आहे की मला कोणाचंही राजकारण बिघडवण्यासाठी निवडणूक लढवायची नाही, कोणावरही कोणाचाही राग धरून मला निवडणूक लढवायची नाही, मला विजयी होण्यासाठी निवडणूक लढवायची होती. माझ्याकडे विजयाचं गणित आज देखील आहे, परंतु ते गणित जर माझ्याकडनं बिघडलं आणि कोणी चुकीचा व्यक्ती या जिल्ह्यामध्ये निवडून आला तर त्याचा डाग मला माझ्या सहकार्यावर लावून घ्यायचा नाही, त्यासाठी मी याच्यातनं माघार घेतो.